मंडळी, सगळ्यात स्वस्त असणारा कढीपत्ता किती बहुगुणी आहे तुम्हाला माहिती आहे का? अगदी आपल्या केसांच्या, डोळ्यांच्या अनेक आजारांवर कढीपत्ता खाणं अगदी फायदेशीर ठरतं. सगळं माहिती असूनही आपण अलगदपणे ताटातून तो बाजूला काढतो. पण आज आपण या व्हिडिओमध्ये कढीपत्त्याची अगदी चविष्ट आरोग्यदायी चटणी कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही चटणी इतकी चविष्ट बनते ना की अगदी लहान मुले देखील आवडीने खातात. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर ही कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. तर साधारण बघा दोन कप कढीपत्ता आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवायचा आणि मी थोडासा याला फॅनखाली सुकवून घेतला आहे. आता त्यासाठी दोन चमचे हरभऱ्याची डाळ, चवीपुरतं मीठ, एक चमचा जिरे, दोन चमचे धने घेतलेले आहेत, एक पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, लसूण आपल्याला थोडासा जास्त घालायचा आहे, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे उडदाची डाळ, दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन तीन चमचे आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस लागेल आणि साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला मी कढई इथे गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकते आणि या तेलावरती आधी आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहोत. तेल टाकल्यामुळे डाळ आपली छान खमंग अशी भाजली जाते. तर अगदी बघा दोन ते तीन मिनिटांमध्येच डाळ इथे आपली छान तांबूस रंगावरती भाजून झालेली आहे. तर ही डाळ आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि आता आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. तर बघा सगळे पदार्थ आपल्याला मंद आचेवरती अगदी खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता या डाळी आहेत ना, तर यामध्ये देखील भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे या डाळींचं प्रमाण देखील तुम्ही थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. तर इथे बघा ही डाळ अगदी छान खमंग अशी भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजूया. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खमंग आणि तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. ही चटणी ना अतिशय रुचकर बनते आणि ती दीड ते दोन महिने आरामात टिकते, अगदी फ्रीजशिवाय देखील टिकते आणि लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खातात. त्यामुळे नक्की तुम्ही ही चटणी तयार करून बघा. तर इथे शेंगदाणे भाजून झाले, आता तीळ देखील मी इथे भाजून घेतलेले आहेत. बघा छान फुललेले आहेत तीळ, तर ते मी काढून घेते. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. तर हा खोबऱ्याचा किस भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, खूप पटकन ते भाजलं जातं. तर बघा साधारण एक मिनिटभरामध्येच हे खोबरं छान तांबूस असं भाजून झालेलं आहे, तर ते आपण काढून घेऊया. तर आता आपण धने भाजणार आहोत. तर बघा गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर धने थोडेसे भाजून झाले की यामध्येच आपण जिरे घालणार आहोत आणि जिरे देखील या धन्यासोबत थोडेसे आपण गरम करून घेणार आहोत. तर बघा इथे आपले सगळे पदार्थ व्यवस्थित भाजून झाले.
आता हे धने आणि जिरे मात्र आपण वेगळ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तर मी तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे आणि या तेलावरती आता कढीपत्ता आपण छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा सगळा कढीपत्ता मी घालून घेतला. कढीपत्त्याची पानं जर खूपच मोठी असतील तर अगदी तुम्ही छान बारीक असा चिरून घेतला तरीही चालेल. तर मंद आचेवरती सतत हलवत अशा पद्धतीने हा कढीपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो कारण तो छान आपल्याला कुरकुरीत भाजायचा असतो. तर साधारण एक नऊ ते दहा मिनिट याला लागू शकतात. त्यामुळे तुम्ही थोडासा कढीपत्ता जर चिरून घेतला ना तर तो व्यवस्थित भाजला जाईल. तर इथे बघा हा कढीपत्ता छान कुरकुरीत असा इथे भाजून घेतलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम इथे बंद करते आणि हे सगळे पदार्थ आणि कढीपत्ता देखील आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण चटणी बनवायला घेणार आहोत. तर बघा इथे मी ताटामध्ये धने आणि जिरे वेगळे काढलेले आहेत आणि बाकीचं साहित्य मी वेगळं ठेवलेलं आहे. तर हे आता सगळं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी लसूण भाजलेला नाही आहे, तुम्ही हवं तर थोड्याशा तेलावरती लसूण देखील थोडासा हलकासा भाजून घेऊ शकता. तर इथे एक पाच ते दहा मिनिटांमध्येच आपले सगळे पदार्थ पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला धने आणि जिरे बारीक करून घ्यायचे आहेत, कारण सगळ्या पदार्थांबरोबर जर ते बारीक केले तर ते बारीक होत नाहीत, मध्ये मध्ये कचकच लागतात. त्यामुळे धने आणि जिऱ्याची मी आधीच पावडर करून घेतली आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये इतर साहित्य आपल्याला घालून घ्यायचे. तर मी सगळे डाळी वगैरे घातल्या, लसूण घातला, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचे आणि दोन मोठे चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे. तर आता हे पदार्थ आधी मी अशा पद्धतीने जाडसर असे हे वाटून घेतलेले आहेत. तर बघा आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून पुन्हा एकदा हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी सगळा कढीपत्ता घातला. आता हे आपल्याला झाकण लावून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे अगदी थोडंसं जाडसर असंही मी ठेवलेलं आहे आणि मस्त बहुगुणी आरोग्यदायी अशी इथे कढीपत्त्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आता ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून जर ठेवली तर अगदी दीड ते दोन महिने फ्रीजशिवाय आरामात टिकते. ही चटणी इतकी चविष्ट बनते की अगदी लहान मुले देखील अगदी आवडीने खातात. तर अशा पद्धतीने केसांच्या, डोळ्यांच्या अशा अनेक आजारांवर उपयुक्त अशी ही कढीपत्त्याची चटणी तुम्ही देखील नक्की तयार करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.